यानंतर धक्कादायक बातमी समोर येते. भारतीयाकडून जपानी व्यक्तीवर लघुशंका करण्यात आली आहे. एअर इंडियाच्या विमानामध्ये पुन्हा एकदा विकृत प्रकार घडलाय. दिल्लीहून बँकॉकला जाणाऱ्या विमानातील ही घटना आहे. दिल्लीहून बुधवारी बँकॉकला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानात एका प्रवाशाने दुसऱ्यावर लघुशंका केल्याने खळबळ उडाली आहे. एअर इंडियाने एका निवेदनात म्हटलंय की 9 एप्रिल रोजी दिल्ली बँकॉक विमानामध्ये प्रवाशाच्या बेशिस्त वर्तनाच्या घटनेची माहिती मिळाली आणि याबाबतची माहिती DGCAला देण्यात आलेली आहे. अशा प्रकरणात नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाकडून निर्धारित मानक संचालन प्रक्रियेचं पालन केलं जाईल. यापूर्वी देखील अशाच पद्धतीची घटना घडली होती. यावर आता कशा पद्धतीने कारवाई केली जाते पाहावं लागेल. भारतीयाकडून जपानी व्यक्तीवरती लघुशंका करण्यात आलेली आहे. ही घटना नवीन नाहीये, याही पूर्वी अशा पद्धतीची घटना घडली होती. एअर इंडियाच्या विमानामध्ये पुन्हा हा प्रकार घडलेला आहे आणि यावर आता कोणत्या पद्धतीने कारवाई केली जाणार पाहावं लागेल. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, एअर इंडियाच्या विमानामध्ये हा विकृत प्रकार घडलेला आहे. यापूर्वी देखील अशाच पद्धतीची घटना घडली होती आणि त्यावेळी त्या व्यक्तीवरती कारवाई करण्यात आली होती. यावेळेस काय होणार?
जान्हवी, एकदम धक्कादायक बातमी जी आहे ती समोर येत आहे की दिल्लीवरून बुधवारी बँकॉकला जाणाऱ्या एका एअर इंडियाच्या विमानात एका प्रवाशाने दुसऱ्या प्रवासावर जी आहे लघुशंका केलेली जी बाब आहे ती आता समोर आली आहे आणि त्याबद्दलची तक्रार जी आहे ती करण्यात आलेली आहे. एअर इंडियाने एका निवेदनात म्हटलं आहे की 9 एप्रिल रोजी दिल्ली बँकॉक विमानात जे आहे एका प्रवाशाचा बेशिस्त वर्तनाची घटना जी आहे ती समोर आलेली आहे. याआधी देखील अशी बाब जी आहे ती घडली होती आणि त्यावेळेस जो आहे संपूर्ण गोष्टीचा आढावा घेऊन जी आहे कारवाई देखील करण्यात आली होती त्या प्रवाशावर, सदर प्रवाशावर. आणि आता देखील अशाच पद्धतीने काहीतरी होण्याची जी आहे ती दाट शक्यता आहे आणि कुठेतरी विमान प्रवासामध्ये जे आहेत असे काही व्यक्ती असतात ते जे जाणीवपूर्वक किंवा मग कळत न कळत असे कृत्य जे आहेत ते करत असतात, ज्याच्यामुळे इतर लोकांना जो आहे तो त्रास देखील होत असतो. आणि विमान प्रवासामध्ये लहान मुलं, महिला देखील असतात, तरी देखील असे कृत्य करताना ही लोक विचार का करत नाही याबद्दल देखील जे आहे प्रश्न जो आहे तो आता उपस्थित होत आहे. सदर घडलेल्या घटनेबद्दल काय कारवाई होणार किंवा याच्यावर पुढे काय होणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण अशा गोष्टी ज्या आहेत या संतापजनक आहेत.
अगदीच धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.